आणि यानंतरची एक महत्त्वाची बातमी नीरज चोप्रा याच्या संदर्भातील. भारताचा गोल्डन बॉय नीरज चोप्रा आता लेफ्टनंट कर्नल बनलेला आहे. सोळा एप्रिलपासून नियुक्ती लागू होणार आहे. नीरज चोप्रा याच्या संदर्भातील ही अतिशय महत्त्वाची घडामोड आपण पाहतोय. भारताचा गोल्डन बॉय नीरज चोप्रा आता लेफ्टनंट कर्नल बनलेला आहे. सोळा एप्रिलपासून नियुक्ती लागू होणार आहे. नीरज चोप्रानं आंतरराष्ट्रीय पातळीवरती भारताचं नाव उंचावलेलं आहे आणि ऑलिम्पिक पदक देखील त्याने जिंकलेलं आहे. भालाफेकपटू म्हणून त्याची जगभरामध्ये ओळख आहे आणि नीरज चोप्राचं भारताचा गोल्डन बॉय म्हणून सगळीकडे जगभरामध्ये प्रतिमा आहे आणि आता तो लेफ्टनंट कर्नल म्हणून जबाबदारी स्वीकारणार आहे. सोळा एप्रिलपासून ती नियुक्ती लागू होणार आहे. भारताचा गोल्डन बॉय नीरज चोप्रा आता लेफ्टनंट कर्नल बनलेला आहे. सोळा एप्रिलपासून नियुक्ती लागू होणार आहे. ऑलिम्पिकमध्ये नीरज चोप्रानं अतिशय महत्त्वाची कामगिरी केलेली होती. सुवर्णपदक भारताला त्यांनी मिळवून दिलेलं होतं. ऑलिम्पिकमध्ये देखील अतिशय महत्त्वाची कामगिरी नीरज चोप्रानं केली. सुवर्णपदक, सिल्वर पदक अशा विविध स्पर्धेंमध्ये भाग घेत त्यांनी या स्पर्धा जिंकलेल्या होत्या.